पंचवटी परिसरातील अमरधामजवळ बुधवारी पहाटे सुमारे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघातात एक तरुण जागीच ठार झाला, तर तिघे गंभीर जखमी झाले. मध्यरात्रीच्या सुमारास शांत असलेल्या परिसरात झालेल्या या दुर्घटनेमुळे खळबळ उडाली असून सर्व जखमी हे फर्निचर कामगार असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातग्रस्त होंडा सिटी कार क्रमांक एम एच शून्य एक पी यू एकतीस बारा ही तपोवनकडून पंचवटीकडे भरधाव वेगाने जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. नियंत्रण सुटलेल्या गाडीने रस्त्यालागत असलेल्या मोठ्या निंबाच्या झाडाला प्रचंड जोरात धडक दिली आणि अपघात हा क्षणात भीषण रूप धारण झाला. या धडकेत सूरज संजय यादव मृत याचा जागीच मृत्यू झाला, तर राजेश हरी ठाकूर, प्रियांशू मोहित विश्वकर्मा आणि सतीश संतोष यादव हे गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना तातडीने रुग्णालयात हलवून उपचार सुरू करण्यात आले आहेत. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की कारचे पुढील अंतरंग अक्षरशः चिरडले गेले. दोन्ही एअरबॅग उडाल्या, तर सीएनजी टँक गाडीच्या मागील भागातून सरकून थेट मागच्या सीटवर येऊन पडला. अपघातानंतर कारची अवस्था पाहता वाहन ओळखूही न येण्यासारखे झाले होते. या दुर्घटनेत किती जबरदस्त वेग होता हे प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार स्पष्ट होते. त्यांच्यानुसार अपघाताच्या वेळी गाडीचा वेग किमान एकशे दहा किलोमीटर प्रति तास होता. अपघातानंतर आणखी एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली. गाडीचे शरीर पूर्णपणे तुटलेले असतानाही सीएनजी टँकमधून गॅसची गळती सुरू असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यामुळे घटनास्थळी काही काळ भीतीचे व तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे शहरात पुन्हा एकदा बेफाम वेगाच्या वाहनांमुळे होणाऱ्या अपघातांकडे लक्ष वेधले जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.